स्वर्गीय तात्यासाहेब संपतराव माने सर निर्मल ग्राम मान्याचीवाडी तालुका पाटण जिल्हा साताराचे पहिले व सर्व ग्रामस्थांनी निवडलेले लोकनियुक्त सरपंच, शासकीय आदर्श सरपंच पुरस्कार प्राप्त, तसेच कराड पाटण तालुका माध्यमिक शाळा पतसंस्थेचे सलग दहा वर्षे चेअरमन, उत्कृष्ट शिक्षक, मनमिळाऊ स्वभावाचे, नाती सांभाळणारा दिलदार माणूस, सर्वसामान्य माणसांचा आधारस्तंभ असणारी अशी व्यक्ती निर्मल ग्राम मान्याचीवाडी येथे झाली नाही व होणारही नाही. यांच्या चौदाव्या स्मृतिदिनानिमित्त विनम्र अभिवादन. CT India News साठी प्रतिनिधी अमित माने, कराड.
हे जे नाव आहे हे आम्ही स्वतःपेक्षा जास्त जपतो. आमची ती ओळख आहे, आमचा तो पाठीराखा आहे. संपला विषय.